रविवार आणि गुरुवार जन्मभर अशुभ आहे, म्हणून त्यांच्यासाठी मंगळवार, सोमवार आणि शुक्रवार उत्तरेकडे तोंड करून उजवा हात मात्र पूर्वेकडून आला पाहिजे, अशा पद्धतीने मात्र बोलायचं. आणि पुन्हा बुधवार, शनिवार आणि मंगळवार पूर्वेकडे तोंड करून बोलायचं. परंतु हे सांगतो तुम्हाला का रविवार गुरुवार रविवार गुरुवार जो पूर्वेकडे जाईल ना, मग कांदे विकायला जाऊ का वांगे विकायला जाऊ का तंबाटे विकायला जाऊ का बटाटे विकायला जाऊ का मिरच्या विकायला जाऊ, अपयश येणार. बुधवार आणि शनिवार जो उत्तरेकडे जाईल ना, देवी गाडी बिघडून जाईल, शारीरिक स्वास्थ्य बिघडून जाईल, भांडणे होतील, अपयश येणार. आणि मंगळवारच्या दिवशी जो पश्चिमेला जाईल ना त्याला सुद्धा अपयश येणार, गाडी बिघडून जाईल, शारीरिक स्वास्थ्य बिघडून जाईल, प्रयत्नात अपयश. आणि सोमवार आणि शुक्रवारी जो दक्षिणेला जाईल ना त्याला सुद्धा अपयश येणार, शारीरिक स्वास्थ्य बिघडणार, गाडी बिघडून जाणार. म्हणून मात्र हे आपल्यासाठी महत्वाचे. आता यामध्ये एक आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बा देव आणि दानव, देव आणि दानव, दानव म्हणजे राक्षस, हे जेव्हा समुद्र मंथन करत होते ना, समुद्र मंथन करत असताना त्याच्यामध्ये चौदा प्रकारचे रत्न निघाले. कोणते कोणते निघाले, कोणी कोणी घेतले, एवढ्या लांब लेखाने सांगणार तुम्हाला. पण एक अमृताचा कळस निघाला त्याच्यामध्ये, अमृताचा. आता अमृत म्हणजे काय, ते प्राशन केल्यानंतर ना मरणच नाही, अमर. मग सांगा बरं, असं जर असेल तर मग भांडणं होतील का राहतील त्याच्यावरून? हे म्हणन मला, ते म्हणन मला. म्हणून राक्षसांचे, देव आणि दानवांचे, देवाचे आणि राक्षसांचे भांडणं झाली त्याच्यावरून. आता ते भांडणं झाल्यानंतर जर असा हिसकाळा हिसकाळी केली असते तर ते दोन्हीला मिळालं नसतं, सांडून लवंडून दिलं असते. त्याच्यापेक्षा मात्र भगवान महाविष्णूला चिंता पडली. मग आता इथं भगवान महाविष्णूनेच मात्र ते नियोजन केलं. काय, एक सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं, सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं आणि तो कळस हातात घेतला आणि म्हणे बसा पंक्तीला. आता मग देवांची पंगत बसवली आणि पुढं राक्षसांची पंगत बसली आणि राक्षसांच्या पंक्तीच्या समोर ते कळस हातात घेऊन उभे राहिले आणि राक्षसांना विचारलं, तुम्हाला आता याच्यातलं खरखर पाहिजे का पाणी पाणी पाहिजे? आता त्याच्यात काही बाबा डाळ डाळ आणि हुसळ हुसळ नव्हती. आता ते ज्याला डोकंच नाही, डोकं आहे वा पण जे डोक्यातच नाही त्याला म्हणते राक्षस. ज्याचा विश्वास नाही त्याला म्हणते राक्षस, म्हणजे डोक्यात नाही त्याला म्हणते राक्षस. मग तुम्ही म्हणाल मग आता डोक्यात नाही एकच काय कळायचं आता, ज्याचा विश्वास नाही हे कसं कळायचं आता?
तर एक दिवस नंतर देवांना म्हणले, देवांनो लोक तुम्हाला नैवेद्य देते ना, आम्हाला का म्हणून नैवेद्य देत नाही? राक्षस म्हणले बघ. मग देव म्हणले तुम्ही आपल पोटी, आपल पोटी, आपल पोटी म्हणजे आपल्या आपल्याच पोटाकडे पाहायचं फक्त, त्याला म्हणते आपल पोटी. कसं काय बा आम्ही आपल पोटे? परीक्षा घ्यायची ठरलं. एकदम मधून मधून आम्ही हरिओम बोललो की तुम्ही हर हर महादेव जोरात म्हणत जायचं. तर परीक्षा घ्यायचं ठरवलं. मग परीक्षा घ्यायचं कसं ठरवलं? लाकडं बांधले हाताला, एवढेच पंजे ठेवले फक्त असे लाकडं बांधले. तिकडून एक राक्षस आणि इकडून एक राक्षस, त्यालाही पात्रात वाढून दिलं, यालाही पात्रात वाढून दिलं. आता दोन्हीने जेवण करायचे. मग आता किती सोपा उपाय होता, याने त्याला जीव घातला असता तर त्याने याला जीव घातला असता ना, पण विश्वास नाही ना, आणि डोक्यात नाहीये. सोपा उपाय त्यांच्या डोक्यातच नाही. ते त्याच्या डोक्यावर फिरायचे, त्याच्या तोंडात आणायचं, सगळा कार्यक्रमच उलटा झाला त्यांचा. मुदत संपली. मग आली देवांची बारी, देवांची बारी, देवांच्या हाताला लाकडं आली. एक देव तिकडून, एक देव इकडून. या देवाने या देवाने त्या देवाला जीव घालायचं, तो देव बरोबर या देवाला जीव घालायचं. मग राक्षसी आहे ना, आम्हाला तर माहितीच नाही असं. मग आता हे कोण पण पुण्याहून आलं काय सांगायला, डोकं आहे पण डोक्यात नाही ना, समज. म्हणून मात्र आता ते म्हणले बुवा तुम्हाला खरखर पाहिजे का पाणी पाणी पाहिजे? ते म्हणलं आम्हाला खरखर पाहिजे. देवाला हेच पाहिजे, खरखर पाहिजे तर मग देवाच्या पंक्ती पंक्ती वाढायला सुरुवात करावं लागेल वाटायला. मग पाणी पाणी त्यांना वाटून खरखर तुम्हाला येईल. आणि यांचा भेद होता, देवांच्या लास्ट देवापर्यंत पोचवलं का समजायचं खरखर संपलं, पाणी पाणी संपलं, राक्षसाला द्यायचंच नाही ना. झाला प्रयोग सुरू केलं सुरुवात तिकडून. आता त्याच्यामध्ये चंद्र आणि सूर्य, चंद्र आणि सूर्य पण बसेल होते, आणि चंद्र आणि सूर्याच्या मध्ये राहू ग्रह बसेल होता. चंद्र आणि सूर्याच्या मध्ये राहू ग्रह बसेल होता. जेव्हा वाटीत वाटी झालं आणि राहून ते घेतलं, आणि जेव्हा मात्र गळ्यापर्यंत राहून घेतलं, गिळायच्या अगोदरच चंद्रदेवाने आणि सूर्यदेवाने असं खुणवलं.
तिकडून भगवान महाविष्णूंना चक्र सोडलं आणि मुंडकं उडवून दिलं. मग मुंडकं उडवलं तर मग इथून वर राहू झाला, तर इथून खाली केतू झाला. मग आता याच्यात तो अमर झाला, इथून इथपर्यंत आलो तरी अमर झाला तो, तरी अमर झाला. आणि मग त्यांनी मात्र वरदान मागून घेतलं का प्रत्येक दिवसाचा दीड तास कालावधी माझा राहील. दीड तास कालावधी राहूचा, राहूचा कालावधी. त्या राहूच्या काळात जर एखाद्याने एखाद्या कार्याला सुरुवात केली ना, ते कार्य मात्र शेवटात जाणार नाही, तिथं लाखाचे बारा हजार झाल्याशिवाय राहणार नाही. महत्वाच्या भेटीगाठी, महत्वाचं काम एक तर राहू काळाच्या अगोदर नाही तर राहू काळाच्या नंतर मात्र या पद्धतीनं आपलं नवीन कॅलेंडर आलेलं आहे, याच्यामध्ये मात्र राहू काळाची माहिती भीती मात्र सगळं सविस्तर मात्र दिलेली त्याच्यामध्ये. आता त्याच्याबद्दल सांगणार आहे थोडस. म्हणून एक जण त्या मुलांना शांत बसवायला सांगितलं, पलीकडे त्याच्या मंडपच्या बाजूने जा एक जण, नाही तर हुसकून आणा त्यांना एक. तर म्हणून मात्र त्या ठिकाणी त्याने हे महत्व मागून घेतलं आणि एक रविवारी गुरुवारी राहून असं मागून घेतलं का पूर्वेकडं रविवारी गुरुवारी पूर्वेकडे राहतो. आजचा सूर्य उगला का उद्याचा सूर्य पर्यंत एक दिवस असतो. रात्री बारा नंतर फक्त घड्याळामधली फोनमधली तारीखच बदलते, दिवस नाही बदलत. म्हणून आजचा सूर्योदय पासून तो उद्याचा सूर्योदयपर्यंत असं रविवार आणि गुरुवार राहू पूर्वेकडे असतो. म्हणून पूर्वेकडे जो व्यक्ती जाईल ना रविवारी गुरुवारी, त्याला अपयश येईल, चिडचिड होईल, गाडी बिघडून जाईल, काही ना काही तोट्यात गंमत होऊन जाईल. म्हणून मात्र आणि सोमवारी आणि शुक्रवारी राहू दक्षिणेला असतो, म्हणून दक्षिणेला जायचं नाही. आणि बुधवारी आणि शनिवारी उत्तरेला असतो, म्हणून उत्तरेला जायचं नाही. आणि मंगळवारच्या दिवशी पश्चिमेला असतो. आता याच पद्धतीनं या गोष्टी आपल्याला पाहावं लागते. आता एवढं मात्र राहून बिहून काढून कोणाला करणारे होत हे, पण सोप्या सोपा उपाय सांगणार तुम्हाला आणखी. अपयश येऊ नये त्याच्याकरता ह्या गोष्टी मात्र त्यांनी मागून घेतल्या. आता हे म्हणून मात्र चंद्राने सूर्याने खुणवलं ना, चंद्राने सूर्याने खुणवलं ना, चंद्राचा आणि सूर्याचा काट करतो कोण? राहू. म्हणून मात्र चंद्राला सूर्याला ग्रहण लागतं. हा, म्हणून ग्रहणाच्या वेळेस जर समजा आपण नियम पाळले नाही, ग्रहणाचे नियम पाळले नाही, हरिओम बरं.
हरिओम. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर ग्रहणाचे जर सूर्यनारायणाच्या ग्रहणाचे सूर्यग्रहणाचे जर नियम पाळले नाही ना, त्या व्यक्तीचं शारीरिक स्वास्थ्य बिघडतं. किती दवाखाना करा आराम वाटणार नाही.
म्हणून मात्र त्याच्याकरता तेवढं, कारण की दुसऱ्यावरती जर संकट येतं तर त्या संकटामध्ये आपण जप तप हे ते केलं पाहिजे. सूर्यग्रहणामध्ये मंत्र उजळून जातो आणि त्यामध्ये त्याच्यावरती संकट आलं ना, आपण खाणं पिणं झोपणं हे जर केल्यावर तो आपल्याला काला सोडी. तो विचार, सूर्य जर उगलाच नाही तर आपण काय करू? दोन दोन चार चार झोपा ठोकीत बसू, तरी उजडलं तर उजडलं नाही तर काय, कांदे लावीन कोण, निधीन कोण, विकायला नेईन कोण, ढोरं गोरं करीन कोण, कोंबड्या झोपड्या पाहिन कोण, कोंबडीचे अंडे पाहिन. तर सूर्यनारायण उगल्यानंतरच किलबिलाट सुरू होतो. आणि चंद्रदेव सगळ्याच्या बुद्धिमत्तेची देवता आहे, अन्नधान्यात रस भरणारी देवता आहे चंद्रदेव. आणि आपल्या कष्टाला प्रयत्नाला यश प्राप्त करून देणारा चंद्रदेव. एखादा चंद्रदेवाचं ग्रहण असताना जर नियम पाळत नसेल ना, त्यांनी किती कष्ट करा, किती प्रयत्न करा, अपयश येणार. चंद्रदेवाचं ग्रहण ज्या वेळेला त्या टायमाला श्रद्धा विश्वास असणाऱ्या देवी देवतेचं मंत्राचं चिंतन करा, तुम्ही मात्र पुढचं ग्रहण येईपर्यंत यशस्वी व्हाल. ये यशस्वी व्हाल, हे आपल्याकडे आहे. तुझं आहे तुझं पशी परी तो जागा चुकलाशी. म्हणून बुद्धिमतीची देवता आहे. त्यानंतर आपल्या तोंडातला शब्द सुद्धा तो आहे आणि टाळूमधून चंद्र अमृताचा स्राव होत असतो ते पण हे. आणि आयुर्वेदिक वनस्पती म्हणजे औषधी टेकटी टाकणारा चंद्रदेव म्हणजे. आणि आज मात्र आपण जे चतुर्थी धरतो, चतुर्थी बरेच जण चतुर्थी, किती जण चतुर्थी धरते हातवर करा बरं. मंगळी मंगळी आली की धरून घ्यायची, मंगळीपासून चांगलं असतं. चतुर्थी पौर्णिमाच्या नंतरची चतुर्थी कोणीच नाही धरत, बरेचसे धरते हो, पण आता इथं बोटवारा करावा कस काय. आता चतुर्थी का धरायची हे पण माहिती नाही बरं. पण मंगळी आली की धरून घ्यायची, दुसरे धरते म्हणून आपण धरून घ्यायची, दुसऱ्यांना सोडलीत पण आपण धरूनच घ्यायची. पण का का धरायची नेमकं? ज्याच्या डोक्यात जास्त गणगण आहे ना, गणगण, त्यांनी चतुर्थी धरावं ते बी. आणि चतुर्थी धरायची पण तिचे नियमही पाळले पाहिजे काहीतरी, तरच अनुभव येईल ना. नाही तर मग चंद्रदिवसला नाही घेतला उपास सोडून काय. अहो चतुर्थीचा चंद्र गर्भस्थ असताना सफेद वस्त्र परिधान करून चंद्रदेवाला नैवेद्य द्या. नैवेद्य सफेदच द्या. सफेद वस्त्र अंगावरती नसेलच तर सफेद उपरणं टाकून घ्या. प्रतीक्षा करा चंद्रदेवाची. चंद्रदेवाच्या उगन त्या टायमाला पूजन करून नैवेद्य द्या, नंतरच उपवास सोडा. काय अनुभव येतो पहा.
म्हणून ये आता इथं मात्र अपयश काय येतं याच्याबद्दल मात्र सांगतोय तुम्हाला. अपयश काय येतं आपल्याकडं? एक आपल्या घरामध्ये जन्म देणारी आई, जन्म देणारी आई कवा सांभाळते आपल्याला? तोंडात दात नसते तेव्हा सांभाळते बाल्यावस्थेत. त्यानंतर तोंडात दात आल्यानंतर खेळायला लागल्यानंतर धरती मातेच्या स्वाधीन करून देते. आज बऱ्याचशा जणांना अपयश येतं म्हणून मात्र एखाद्या बाबा बुवांना मात्र ब्राह्मणांना गुरु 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 सांगितलं असं काय, गुरु आठवा आहे, गुरु दहावा आहे, गुरुची शांती करा. गुरुलाच विचारा म्हणा गुरुची शांती कशी काय करायची, का करायची गुरुची शांती का करायची? अहो त्यांनी जर सांगितलं ना तुम्हाला, पण आता तुम्हाला विचारलं त्याचं उत्तर तुम्हालाच पहिलं माहिती पाहिजे, बरोबर आहे का नाही? तुम्हाला गुरुची शांती सांगितली तर तुम्हाला ते उत्तर माहिती पाहिजे. अरे बोला,
हरिओम. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
गुरुची शांती का करावी लागते? लक्षपूर्वक ऐका. जन्म देणारी आपली गुरु आहे आई, जन्म देणारी आपली गुरु आहे. त्यानंतर अंगणात खेळत होतो ना त्या टायमाला अंगणवाडीची मास्तरीण आपली गुरु. बालवाडीत गेलो तेव्हा बालवाडीची मास्तरीण आपली गुरु. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी जेवढं शिक्षण झालं तेवढं गुरुचे काय, तेवढे गुरुच. अहो शेवटच्या क्षणाला सुद्धा गुरुच लागतो का नाही? नाही तर त्यांना ते पाण्याची घागर फडा पायाकडं, अग्नी डाग कोण करून द्यायचा, तिला सुद्धा गुरुच लागतो का नाही? म्हणून मात्र जर एखादा न्यायाधीश झाला, वकील झाला, डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, तर त्याला मात्र बालवाडीमध्ये शिक्षण देणारी शिक्षिका, अंगणवाडीत शिक्षण देणारी शिक्षिका, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी शिक्षण देणारी शिक्षिका हे जर समोरून गेले, न्यायाधीश झालेला, डॉक्टर झालेला, इंजिनियर झालेला आणि वकील झालेला त्याच्या समोर जर हे जर गेले आणि यांनी याच्या चेहऱ्यावरती हास्य जर नसलं, याने समज राम राम श्याम श्याम जर नाही केला ना, गुरुचा दोष लागतो. मग आता मंगळाची शांती करायला अमळनेरला जावं लागतं. आम्ही आलो जाऊन तिकडून, आपल्या गाडीवरती पाठीमागे स्टिकर लावून जाऊन आलो. आम्हाला वाटतं मग अमळनेर इकडेच काय, पण योगा योगा जवळ गेलो तिकडे आलो जाऊन. मग तसं आता गुरुची शांती करायला कुठं जावं लागेल काय? पण एक गुरुची शांती करायची गरज नाही ना, फक्त तुम्ही मात्र त्या व्यक्तीच्या आपल्यावरती काय ऋण आहे हे पाहून फक्त त्याचा आदर करा. निदान मात्र राम राम हरिओम म्हणा, अशा पद्धतीने करा.
असं जर केलं तर तुम्हाला गुरुची शांती करायची गरज नाही. ते बी एक. आणि सगळ्या गुरूंचं जन्मल्यापासून तर शेवटपर्यंत सगळ्या गुरूंचं फळ आहे आपल्या बहिणीमध्ये, आपल्या बहिणीमध्ये सगळ्या गुरूंचं फळ आहे बहिणीमध्ये. भगवान शिवप्रभूला गुरु मानतात. भगवान शिवप्रभू ब्रह्मा, विष्णू आणि महेश. महेश म्हणजे भगवान शिवप्रभू आणि महेश म्हणजे बहीण, महेश म्हणजे बहीण. ब्रह्म म्हणजे आई, विष्णू म्हणजे वडील आणि महेश म्हणजे बहीण. मग महेश म्हणजे बहिणीला का मानलं हो? महेश म्हणजे भगवान शिवप्रभू त्रिलोकीचे नायक, बरोबर आहे. हे सगळं चित्र जर म्हटलं ना, त्यांच्यापासूनच मात्र उत्पत्ती हे सगळे. पण कोणाचा जन्म मात्र बिंदीपासून ब्रह्मदेवाचा, घामापासून विष्णूचा आणि मग महेश भगवान शिवप्रभू. आता तिन्ही मात्र जर एवढी मोठी सत्ता असतात असताना सुद्धा त्यांनी पाच सहा मजली बिल्डिंग बांधून राहायला पाहिजे नव्हतं का नव्हतं? हम्म? परंतु नाही हो, तरी मात्र तुम्हाला सगळ्यांना माहिती, भोळं साळं दैवत एकदम भगवान शिवप्रभू भोळं साळं दैवत. माता पार्वती मात्र एक एका मोठ्या राजाची कन्या आहे हिमालयाची, राजमहालामध्ये राहणारी, आणि हे मात्र शमशान भूमीमध्ये राहणारे. एक दिवस माता पार्वती म्हणालीच, हो आपल्यासाठी एखादं घर बीर बनवा, हे झोपडी जापडी असं इकडं राहणं बरं वाटतं. आपला एक बैल आहे, त्याला आणखी एक जोडी घेऊ, थोडेसे कांदे वांगे करू. तर म्हणले आपण जर कांदे वांगे केले तर लोकांच्या कांद्याला भाव कमी येईल, त्याच्यापेक्षा कर आपण घर बांधलं तर मग लोकांचं काय. पण माता पार्वतीने आग्रह धरला आणि सांगितलं विश्वकर्माला. आणि मग विश्वकर्मानं भगवान शिवप्रभूसाठी सोन्याची लंका बनवली, बरं जी रावणाला दिली ती ती लंका बनवली भगवान शिवप्रभूसाठी. आता कुठलाही घर असेल तर पहिले वास्तुशांती करावं लागते. मग वास्तुशांतीला आता रावण म्हणजे काही रावण नव्हता बरं का, रावण प्रसिद्ध ब्राह्मण होता, वैदिक ब्राह्मण होता रावण. पण आम्ही म्हणतो होळी रे होळी, रावण मेला संध्याकाळी, रावण झाली तो होळीला. पण रावण राक्षस नव्हता. सत्ता संपत्तीनं अधिकार आला, तो देवाधर्मापासून मात्र दुरावला का त्याला म्हणते राक्षस. राक्षसची वृत्ती झाली का तो राक्षस कुळातच जन्माला पाहिजे असं काही नाही. राक्षसी वृत्ती झाली, आई वडील बहीण देवाला धर्माला न मानणारा त्याला म्हणते राक्षस, त्याला म्हणते राक्षस. म्हणून रावणाला वास्तुशांतीचं ब्राह्मण म्हणून रावणाला बोलवलं आणि वास्तुशांती झाली. आणि मग भगवान शिवप्रभूंनी मात्र विचारलं, ही वास्तुशांतीची दक्षिणा काय पाहिजे मात्र, कारण की ब्राह्मणाला दक्षिणा द्यावं लागते का? तर दक्षिणा काय पाहिजे? तर रावण म्हणला, ही लंका देऊन टाक मला दक्षिणा म्हणून. आता तो वैतागच झाला. पण तिथे मात्र भगवान शिवप्रभू काही म्हणले नाही, भाऊ लंका तर लंका, उचललं बिरड आपलं निघ, कायचं बिरड आणि कायचं काय, लंकी कमराला त्रिशूळ डबरू बिबरू काहीतरी असं नागाळ्यात असं निघाले. आता आपल्यासारखं जर समजा बामण बाबा वास्तुशांतीला आणलं आणि ते जर विचारलं का बा दक्षिणा काय पाहिजे, ते जर म्हणलं हेच करते, तुम्ही म्हणता मोठा डोक्या इतका उंच दंडा काढणार आणि बाहेर साटका सटकी सटकीत मात्र मिरवणूक काढणार त्याची. पटत माहिती तुला? अरे कर्ज फिटलं नाही अजून त्याच. परंतु भगवान श्री प्रभू म्हणून म्हणते काय, शंकर भोला बाळा रे जगाचा पालनवार, शंकर भोला बाळा
रे जगाचे पालनवाला, शंकर भोला बाला रे जगाचे पालनवाला, जगाचे पालनवाला तो
जगाचा पालनवाला तो शंकर भोला बाला, जगाचा पालनवाला
जगाचा पालनवाला तो शंकर भोला बाला, भोला बाला रे जगाचे पालनवाला, शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला शंकर. तर म्हणून मात्र भोळा शंकर आहे. तशाच पद्धतीने मात्र काय सांगत होतो आम्ही नेमकं, भगवान श्री प्रभू टाके काय म्हणत होतो आम्ही, हा नाही त्याच्या अगोदर, आता हे झालं तिथपर्यंत झालं बा, त्याच्या अगोदर पॉईंट होता का अपयश काय येतं याच्याबद्दल ह्या मुद्द्यावरती चालू होतं, अपयश काय येतं. पण मधीच मात्र थोडंसं फांट फुटलं, त्या फांडानं तिकडेच निघून गेलो. पण आता कुठं होतं ते काही लक्षात राहीना. हा हा चतुर्थी आली. तर चंद्र आणि सूर्य म्हणून मात्र चंद्र आणि सूर्याला ग्रहण लागतं. ते मात्र जेव्हा एखादा मात्र एखाद्याचा काट करायचा असला तर कट मारितो, कट मारला म्हणजे तो नाल्यात.
हा सटकेन निघून जातो. तसा मात्र राहू हे ग्रह मात्र असे फिरत असतात आणि हे मात्र चंद्र सूर्याच्या सपाट्या सापडले मात्र तो राहू यांना कट मारितो. कट मारितो म्हणजे गिळंकृत करतो, मग ग्रहण लागतं. म्हणून मात्र चंद्र सूर्याचे ग्रहण मात्र पडायचे. या पद्धतीनं आता एवढं झालं, परंतु एक आहे तुमच्या घरामध्ये ही गोष्ट नाही बरं, हे कीर्तन नाहीये आणि प्रवचन नाही, हे मार्गदर्शन आहे. तुमच्या जीवनाचं कायापालट करून टाकेन पुढच्या वर्षापर्यंत. फक्त तुम्ही ऐका आणि आचरणात उतरा, नाही तर मात्र डॉक्टरना गोळ्या दिल्या आणि सकाळ दुपार संध्याकाळ घ्या. आपण घेतली सकाळची उशाला, संध्याकाळची उशाला, दुपारची उशालाच. आठ दिवसाचा प्रयोग संपला, तुम्ही म्हणले सकाळ दुपार संध्याकाळ घेतल्या, कुठे घेतल्या? उशाला. कवा नीट होईल आता हे? एखादा पैलवान जर बनवायचं असलं तर काय करावं लागेल? पैलवान बनायचं असलं दररोज पावशेर दूध द्यावं लागेल प्यायला. पण आता तुम्ही म्हणले दररोज पावशेर दूध प्यायला द्यायचं, कवा पैलवान बनायला हा? हा आणि यात्रा आली तीन वारावर आता पंधरा दिवस, मग त्याच्यापेक्षा टाकीभर दुधात डुबून ठेवू ना, यात्रेच्या दिवशी काढायचं टाकीतून लढवायचं, जमन का? हा जर आतून आहे, बाहेरून नाही. परमेश्वर तुम्हाला आतून पाहतो. हे तुमच्या आचरणात उतरा, निश्चित काय बदल होतो पहा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आता राहू बिहू हे ते तुम्हाला कळतं का ना कळतं? तुम्हाला एवढं अवघड सांगितलं बा, आता तुम्ही ब्राह्मण आहे निमशिवे, त्याच्यातलं कळतं. आता आम्हाला काय कळा मग, आम्हाला फक्त कांदे लावून ना निंद करणं, कांदे खांडणं, हे घालणं एवढंच करतात, बावड्यात घेऊन बाहेर देणं एवढंच समजतं. आणि दिवं गेला का फ्यूज गेला एवढंच समजतं. बाकीच्या कुठे काय आला नेमकं? हं? पण एक गोष्ट मात्र त्या दिवशी पण सांगितली आम्ही का, सतत मात्र त्या परमेश्वराची आठवण करत राहा. का कांदे कोंदे जमीन मध्ये आपण शेती व्यवसाय जो करतो ना त्याच्यामध्ये त्याची आठवण करत राहा सुरुवातीपासून शेवटपर्यंत, बरोबर? हा, आता मात्र सगळ्यांच्या समोर मात्र आता पाहिलं कांदे लागवड करताना वेगळंच गाणं म्हणतो, गाणं वेगळंच गाणं म्हणतो, देवाचं नाही वेगळंच. आणि कांदे निघताना वेगळंच, कांदेला पाणी भरताना वेगळंच. आणि ते बार थुकन मग इकडं तिकडं बार देताना असं जर केलं, कांदे काढताना वेगळं, कांदे खांडताना वेगळं, आणि कांद्याचं ट्रॅक्टर भरलं का मग मध्ये देवा आता पाय बरं मग तर कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा आहे. काय काय ते होतं, त्यांनी भजन लावलं ते. आणि असं जर केलं का मग कांदे वांगे व्यवस्थित येणार नाही. यश येईल, यश येईल ना, पण आपण सगळं विसरून जातो. मग शेवटी शेवटी ट्रॅक्टर भरलं का मग देवाला म्हणतो देवा पायावर का, मग देव काय म्हणत असेल, पण तुम्हाला नाही ऐकू येणार देव काय म्हणत असेल. अगोदरच अगोदरच मात्र आपण सावध राहायला पाहिजे. असो म्हणून मात्र राहू एवढं कोणाला कळतं बरं, राहू घेऊन ते ते, परंतु ही गोष्ट तुम्हाला सांगणार, ही गोष्टी आपल्याकडेची. एखाद्याच्या घरामध्ये यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, त्या वेळेला तुम्ही एखाद्या बाबा बाबाला विचारायला जाते, बरोबर, काय कारण काय हो नेमकं अपयश येतं? आता तो सांगा ना एखाद्या वेळेस मात्र तुमच्या बांधाचा गुप्त मसुबा काढा. एकदा जोरदार टाळी वाजा महाराजांचं.
सर्वांनी टाळीच्या गजरात महाराजांचं स्वागत करायचं आहे. जागेवर उभे राहा सगळ्यांनी. महात्मा आलेले सर्वांनी जागेवर उभे राहा.